अहल्यानगर येथील D column media private limited या माध्यम संस्थेचे संस्थापक संचालक यश बोठे पाटील यांना लीडरशिप समिट या राष्ट्रीय चर्चासत्रात मीडिया स्ट्रॅटर्जी आणि मार्केटिंग लीडरशिप या क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल एक्सलन्स अवॉर्ड प्रदान करण्यात आलाय. पंतप्रधान कार्यालयाचे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या समवेत मनोज जग्यासी, यश बोठे पाटील, डॉक्टर जितेंद्र सिंग, जगदीश चंद्रा आणि आशिष शेलार आदी यावेळी उपस्थित होते. तर मुंबई येथे आयोजित या राष्ट्रीय पातळीवरील चर्चासत्रात यश बोठे पाटील यांचा सन्मान करण्यात आलाय. यश बोठे पाटील यांनी वयाच्या विसाव्या वर्षी स्वतःची मीडिया कंपनी स्थापन करत त्याद्वारे मीडिया स्ट्रॅटर्जी आणि मार्केटिंग लीडरशिप या क्षेत्रात विशेष योगदान दिलं. त्याची दखल घेत भारत चोवीस या राष्ट्रीय पातळीवर कार्यरत संस्थेच्या वतीनं त्यांचा विशेष गौरव करण्यात येत असल्याचं चंद्रा यांनी सांगितलं. तर मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनीही यश बोठे पाटील यांच्या योगदानाचा विशेष उल्लेख करत शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील तरुणांनी देखील परिस्थितीवर मात करण्याच्या यश बोठे पाटील यांच्या झपाटलेपणाचं अनुकरण करावं असा सल्ला दिलाय. तर देशभरातील विविध राज्यातील प्रतिनिधी या चर्चासत्रात सहभागी झाले होते. तर अहिल्यानगरच्या यश बोठे पाटील यांना एक्सलन्स अवॉर्ड प्रदान करण्यात आल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, news today twenty four.